माहिती आहे. तर काय आहे ना की परीक्षा म्हटलं की आपलं आपण लाही लाही होऊन जातो, हो की नाही? परीक्षा कोणाला नाही आवडत? परीक्षा परीक्षा कोणालाच नाही आवडत, मला माहिती आहे, है ना? तर बघा मैत्रिणींनो, आजचा आपला विषय आहे इंग्रजी. दररोजप्रमाणे आपण तीन दोन ते तीनच्या दरम्यान लाईव्ह असतो. तर बघा, select the most appropriate option to fill in the blank हा इंग्रजीचा आजचा पहिला प्रश्न आहे तुमच्यासाठी. बघा, तर मी प्राध्यापक कुसुम रेखाते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण गृहपाल या पदासाठी आपण फक्त आणि फक्त महत्त्वाचे प्रश्न इथे टाकत असतो. तर बघा, पहिला प्रश्न आपला असणार आहे, select the most appropriate option to fill in the blanks. He was the first man to go signal single handed the Atlantic. ठीक आहे, तर पहिलं ऑप्शन आहे याचं अंडर, दुसरं ऑप्शन आहे अबोव, तिसरं ऑप्शन आहे बिलो आणि चौथा ऑप्शन आहे अक्रॉस. तर ह्याचं तुमचा बरोबर प्र पर्याय जो असेल ना तो आहे अक्रॉस. का बरं? तर बघा, ह्यामध्ये अटलांटिक महासागर असे उपरोक्त वाक्यात उल्लेख केलेला आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय, अटलांटिक हा तिथं यूज केला गेलेला आहे आणि इथे खाली वर असे वलवणे असू शकते महासागरात. ठीक आहे, तर एका बाजूने दुसऱ्या बाजूने दुसऱ्या बाजूला असू शकते, त्यामुळे अक्रॉस हे उत्तर इथे बरोबर येणार आहे. ठीक आहे, तर चला तिसऱ्या दुसऱ्या नंब चौथ्या नंबरचा पर्याय आपला बरोबर आहे. नेक्स्ट प्रश्न बघा, इंग्रजी विषयाचा नेक्स्ट प्रश्न आहे, select the most appropriate antonym of the given word seize. आता सीज या वर्डचा मोस्ट इम्पॉर्टंट व मोस्ट इम्पॉर्टंट किंवा मोस्ट ॲप्रोप्रिएट अँटॉनिम कुठला असेल? तर बघा, इथे सीज म्हणजे काय होते, जप्त करणे किंवा स इथं संधी इत्यादी उपयोगात आणणे, म्हणजे अशा प्रकारे होतो. ठीक आहे, आता ॲग्री, ॲग्री म्हणजे काय होते, सहमत होणे. त्याच्यानंतर इन्साइट म्हणजे काय होते, तर इन्साइट म्हणजे चिथवणे आणि डिसिव्ह म्हणजे काय होते, तर फसवणे आणि मिस म्हणजे काय होते, तर चुकवणे. बघा आता याचा अँटॉनिम्स म्हणजे काय पाहिजे आपल्याला, याचा विरुद्धार्थी शब्द पाहिजे आपल्याला, अँटॉनिम्स पाहिजे आणि मिस हे सीचं करेक्ट अँटॉनिम येणार आहे. म्हणजेच काय, इथे संधी चुकवणे किंवा निसटणे, चुकणे, संधी येणे, अशा प्रकारचे उत्तर इथे अपेक्षित आहे. नंतरचा प्रश्न बघा आपला नेक्स्ट क्वेश्चन कसा आहे, तर Select the most option select the option that express the given sentence passive voice. Is she is painting the she is painting the portrait of the royal couple hmm? And the portrait of the royal couple is being painted by her. The painting of the royal couple's painted part portion sorry portrait is done by her and the painting of the royal couple is being portrayed by her. The portrait of the royal couple has been printed by her. तर ह्यातलं कुठलं ऑप्शन बरोबर असणार आहे? तर बघा, या चारपैकी आपल्याला पहिलं जे आहे ना ते बरोबर आहे. का बरं माहिती आहे का? ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये इजच्या नंतर I N G पाहिजे, बरोबर आहे. बीइंग, इजच्या नंतर I N G पाहिजे. The portal the portrait of a royal couple हे झालं आपलं ऑब्जेक्ट आणि is being काय पाहिजे? Is being, V इजच्या नंतर प्लस काय पाहिजे आपल्याला? V four. V four म्हणजेच I N G form. ठीक आहे. तर बीइंग पेंटेड बाय हर याचं फर्स्ट नंबरचा पर्याय जो आहे तो आपला बरोबर आहे. उत्तर क्रमांक एक जो आहे तो बरोबर आहे. ठीक आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा. तर मैत्रिणींनो, आतापर्यंत तुम्ही जर जॉईन झाला नसाल तर नक्कीच जॉईन व्हा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण रोज फक्त आणि फक्त व्हिडिओमध्ये प्रश्न उत्तरी घेत असतो, कारण अभ्यास सगळ्यांचा झालेला आहे. प्रश्न उत्तरी जर तुमची झाली असेल तर प्रश्न उत्तरीमध्ये काय होतं की आपल्याला माहिती पडतं की पेपरमध्ये कशा टाईपचे क्वेश्चन विचारणार आहे आणि जर एखाद्या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारचा आपण सिल कव्हर करायचं आहे किंवा कुठल्या प्रकारे आपण आपल्याला आपला जर एमच माहीत नसेल तर रस्ता निवडता येत नाही, बरोबर आहे की नाही? म्हणजेच काय की इथं प्रश्न तुम्हाला माहीत झाले ना की प्रश्न कुठले येणार आहे, तर तुम्ही बघू शकता किंवा तशा प्रकारचे प्रश्न तुम्ही तयार करू शकता. ठीक आहे. तर चला बघा, नेक्स्ट प्रश्न आहे आपला, a part of the given sentence that has been underlined contains an error. Select the most select the select the option that rectifies the error. आता इथं एरर विचारलेली आहे बघा, ह्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला एरर विचारलेली आहे आणि एररमध्ये काय आहे की she gets good marks if she work hard.
Good mark if she work hard. तर ह्यामध्ये कुठला एरर तुम्हाला दिसणार आहे बघा. तर कंडिशनरी सेंटेन्सचा जो इफ क्लॉजमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे ना, तर त्यामुळे काय होतं की मेन क्लॉजमध्ये सिम्पल प्रेझेंट टेन्स केवळ म्हणजे गणितीय सत्य जे असते ना आपल्याला वापरल्या जातं, केवळ शास्त्रीय किंवा गणितीय सत्य वापरल्या जातात ना त्याचवेळी तो असतो. इतर वेळी वाक्याच्या अर्थानुसार जो फ्युचर टेन्स वापरला जातो तिथे सिम्पल फ्युचर वापरल्यास वाक्यातून म्हणजे अर्थच निघून जातो, ते वाक्य व्यर्थ होते. ठीक आहे. तर त्यामुळे काय होते की will get हे उत्तर बरोबर ठरते, पण will be get ही रचना जी आहे ना ती चुकीची आहे. Will be get ही रचना चुकीची आहे, त्यामुळे इथं will be get रचना असं न नव्हतं पाहिजे. Will have got येथे वाक्याचा अर्थ चुकवतो. ठीक आहे. Will have got ह्या इथं काय होतं की वा वाक्याचा अर्थ चुकवतो, त्याच्यामुळे इथे ऑप्शन क्रमांक जे आहे ना ते फक्त तुम्हाला will गेटच पाहिजे. Is getting येणार नाही, त्याच्यानंतर will be get येणार नाही आणि will have got येणार नाही. ठीक आहे. तर पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक चार जो आहे तो अगदी करेक्ट उत्तर आहे. ओके, आपण इथे कुठलंही चुकीचं वगैरे सांगत नाही, तुम्ही चेक करू शकता बघा. आजचे पंधरा प्रश्न आपण फास्टमध्ये घेणार आहे आणि इथे तुमचा वेळ अजिबात जाणार नाही. एक दहा ते पंधरा मिनिटाचा व्हिडिओ असतो, दहा ते पंधरा मिनिटामध्ये फटाफट तुम्ही आन्सर बघून घ्या. पाहिजे तर तुम्ही रिपीट रिपीट बघू शकता. हाच व्हिडिओ, हीच लाईव्ह लेक्चर तुम्हाला दुसऱ्या दिवशी पाच साडेपाच वाजता बघायला मिळतं. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा. Select the most select the most appropriate antonym of the given word. आता जास्तीत जास्त तुम्ही आतापर्यंत बघा, जर मागचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला जास्तीत जास्त काय बघायला मिळतं की अँटॉनिम्स बघायला मिळतात, सिनॉनिम्स बघायला मिळतात, त्यानंतर तुमचे एरर शोधल्या जातात. एरर कुठले आहेत तर ॲक्टिव्ह वाईज पॅसिव्ह वाईज बघितले जाते. म्हणजे हे जास्तीत जास्त तुम्हाला विचारलं जातं, बरोबर का. Select the most appropriate antonym of the given word. तर बघा पहिला वर्ड कुठला आहे आपला, ड्रॉन, सॉरी अर्नचं तुम्हाला काय करायचं आहे, अपोजिट वर्ड शोधायचा आहे. आता अर्न म्हणजे काय, कमावणे किंवा मिळवणे, आहे की नाही. आप कुणाला आवडत नाही कमावणे, आपण कमावण्यासाठीच तरी परीक्षा देत आहे ना, आणि ह्या परीक्षा देण्यासाठीच हा व्हिडिओ बघत आहात. मला माहिती आहे तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हीच नक्कीच गृहपालचा फॉर्म भरलेला असणार आहात आणि त्या एक्झाममध्ये तुम्हाला नक्कीच यश पाहिजे आहे, म्हणजेच ती एक्झाम तुम्ही क्रॅक करणारच आहात असा माझा विश्वास आहे. कारण मला माहिती आहे की तुम्हा आपल्याला एखादी गोष्ट जर पाहिजे असली ना, ज्या गोष्टीची आपल्याला गरज असते ना, ती गोष्ट पाहिजे म्हणजे त्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करत असतो, बरोबर आहे की नाही. तर चला नेक्स्ट क्वेश्चन आपण या क्वेश्चनचा आन्सर घेऊया.
अर्न, अर्न म्हणजे काय होते बरं? कमवणे, आहे की नाही? कमवणे, बरोबर आहे. आता ह्याचा अपोजिट वर्ड आपल्याला शोधायचा आहे. अपोजिट वर्ड काय असेल? ड्रॉ. ड्रॉ म्हणजे काय? चित्र काढणे. आता चित्र काढणे आणि कमवण्याचा काही संबंध येतो का? अजिबात नाही. फॉरफिट म्हणजे काय होते? गमावणे. फॉरफाईट म्हणजे काय होते? गमावणे किंवा जप्त करणे. त्याच्यानंतर येतो बघा, कलेक्ट म्हणजे गोळा करणे आणि ॲक्वायर म्हणजे संपादन करणे किंवा स्वकष्टाने मिळवणे. तर बघा, कमावणे, गमावणे. अरे ह्यानी बापाने कमावलं, पोराने गमावलं, अशा प्रकारे आपण काय म्हणत असते मरा आपल्या मराठीमध्ये ही छान म्हण आहे, बापाने कमावलं, पोराने गमावलं, किंवा नवऱ्याने कमवलं, बायकोने गमावलं, हो की नाही? चला, select the option that correctly rectifies the spelling error in the given sentence. आता बघा, two term have had a fierce rivalry for a many years. आणि याच्यामध्ये ऑप्शन काय आहे की तुम्हाला इथे काय करायचं आहे, करेक्ट ऑप्शन रेक्टिफाय करायचं आहे स्पेलिंगचं. तर बघा, याच्यात आहे four fierce and teams and ri rivalry. आता ह्यामध्ये जो हा जो वर्ड आहे ना, इथं फायर्स रिव्हरली नाही पाहिजे, हा रिव्हर रिव्हरली नाही पाहिजे, इथं काय पाहिजे? रायव्हरली पाहिजे. हे करेक्ट ऑप्शन असणार आहे तुमचं चार नंबरचा पर्याय. असे स्पे कसं स्पेलिंग बरोबर आहे हे? आर आय व्ही ई, या ईचं काहीच काम नव्हतं इथे, इथं ए पाहिजे होतं, तर त्यांनी ई दिलं, त्यामुळे हे स्पेलिंग जे आहे हे गलत झालेलं होतं आणि करेक्ट स्पेलिंग जे आहे ते R I V A R L Y होते, बरोबर आहे. हे अचूक उत्तर तुमचं पर्याय क्रमांक चार आहे. त्यानंतरचा पर्याय बघा, त्यानंतरचा क्वेश्चन बघा की select the most appropriate meaning of the given proverb. Better safe than sorry, better safe than sorry. Okay, आता ह्या वर्बचं तुम्हाला काय करायचं आहे की एक प्रोव्हर्ब शोधायचं आहे. बघा, bre better better safe than sorry. Okay, म्हणजेच काय, दु विचारपूर्वक, म्हणजे आपल्याला याचा अर्थ कसा होतो की दक्षता घेऊन वागणे किंवा कृती करणे. म्हणजे तर बघा, सॉरी म्हणण्यापेक्षा पहिलेच दक्षता घ्यायला पाहिजे, बरोबर आहे की नाही? तर बघा, हा ह्या म्हणे प्रोव्हर्बचा अर्थ आपल्याला बघायचा आहे आणि पहिलं जे ऑप्शन आहे ते काय? It is a preferable to be a continuous than be rash and get into the trouble. ठीक आहे. दुसरा पर्याय येतो आपला. दुसरा पर्याय काय येतो? It is a better to grab the opportunity than be sorry. तिसरा पर्याय येतो, It is better to stay at home in night and be safe. चौथा पर्याय येतो, It is always better to be on a safer side whenever there is a dispute rather than the put rather rather than putting oneself in a trouble. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे पर्याय क्रमांक वन जो आहे ना, तो तुमचा बरोबर आहे. कारण काय माहिती आहे का, की इथं कृती करून संकटात सापडण्यापे सापडण्यापेक्षा कधीही योग्य असा अर्थ पाहिजे आपल्याला, बरोबर आहे. तर इथे काय येणार आहे? तर इथे बघा, तुमचा उत्तर जे आहे ते असेल तुमचं पर्याय क्रमांक एक बरोबर. If it is a preferable to be continuous than be rash and get into the trouble. Okay, next पर्याय बघा. बघा मैत्रिणींना, तुम्ही जर चॅनलवर खरंच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण गृहपालची एक्झाम होईपर्यंत मी असेच व्हिडिओ टाकणार आहे, फक्त आणि फक्त प्रश्नपत्रिकेचे, फक्त आणि फक्त प्रश्न तुमचे घेणार आहे आणि तेही चारही विषयांचे. ठीक आहे. आणि हो, तुम्हाला जर मराठीसाठी उत्तम शिक्षक पाहिजे असेल ना, तर मी एक शिक्षक नक्कीच सजेस्ट करेल तुम्हाला. प्रदीप बोदले सर म्हणून आहेत, खूप छान शिकवतात आणि खूप छान ते मराठीमध्ये सं म्हणजे मराठी त्यांचं खूप छान आहे आणि एकदा सांगितलं त्यांनी की लक्षात येतं बरं का. मस्त लक मस्त आपल्या एकदम डायरेक्ट फिट होऊन जातं डोक्यामध्ये आणि डायरेक्ट हृदयात टच होतं ते मराठी त्यांचं खूप छान. मला म्हणजे मी त्यांचे काही व्हिडिओ ऐकले आहे आणि बघितले पण आहे त्यांचा, तर मी भरपूर लोकांच्या तोंडून पण ऐकले आहे की खूप छान घेतात सर. तर एकदा नक्कीच त्यांना, म्हणजे मी कोणाला प्रिफेअर करत नाही आहे, पण एकदा त्यांचा क्लास करून बघा तुम्ही, छान वाटेल तुम्हाला. Select the most appropriate option to fill in the blank. Next question बघा आपला कुठला आहे. Select the most appropriate mean appropriate option fill in the blanks. Appropriate option आपल्याला फिल इन the ब्लँक्समध्ये भरायचा आहे आणि फिल इन the blanks आहे आपली dash wise man has long ear and a short tongue. आता बघा इथे काय असणार आहे. पहिलं ऑप्शन आहे आपलं फ्यू, दुसरं ऑप्शन आहे द, तिसरं ऑप्शन आहे ऑल आणि चौथं ऑप्शन आहे बघा आपलं ॲन. तर बघा ह्यामध्ये तुमचा पर्याय क्रमांक किती असणार आहे, तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर असणार आहे. The voice काय असणार आहे, द Wise हे उत्तर बरोबर असेल. ठीक आहे, म्हणजेच दोन नंबरचा पर्याय तुमचा बरोबर आहे. बरोबर आहे. फ्यू किंवा ऑल वापरू शकत नाही आपण, है ना. फ्यू किंवा ऑल हे वापरू शकत नाही, कारण मॅन आणि मेन नाही आणि ॲन हे आर्टिकल वाईज मॅन या नावाची सुरुवात व्हॉवेल साऊंडने नसल्यामुळे येथे येऊ शकत नाही. बरोबर आहे की नाही? त्यामुळे द हा पर्यायच बरोबर येतो. नेक्स्ट पर्याय बघा, नेक्स्ट क्वेश्चन बघा. Select the most appropriate meaning of the given idiom. A truth a dear deaf ear, a truth a deaf ear. तर ह्यामध्ये ignore ignore what someone is saying, stuck in a difficult circumstance with no escape, postpone a plan. तिसरा पर्याय येतो postpone a plan, postpone a plan. आणि चौथा पर्याय येतो बघा, चौथा पर्याय येतो a life filled with a experiment. ठीक आहे, तर ह्यामध्ये आपला ऑप्शन जे आहे ना ते करेक्ट ऑप्शन असणार आहे एक नंबरचा पर्याय. बरोबर आहे. एक नंबरचा पर्याय काय आहे? I ignore what someone is saying, I ignore what someone is saying. ठीक आहे, दुर्लक्ष करणे असा या वाक्य या अर्थाच या वाक्याचा अर्थ होतो. आणि पर्याय क्रमांक एक मध्ये तेच बरोबर सांगितलेलं आहे. I ignore what someone is saying. मला काय करायचं आहे, कोण काय म्हणतंय ते, मी त्याच्याकडे दुर्लक्ष करते. बरोबर आहे की नाही? म्हणून एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. बघा नेक्स्ट आहे की in the following in the in the following sentence one of the one of the four under underline word, एक minute, underline word in is क इनकरेक्ट इनकरेक्टली स्पेल्ड झालेला आहे. त्याचा आपल्याला identify incorrectly spelled word. Okay, the customers complain the customer complain that the quality of this product had a deteriorated exponentially. Okay, तर ह्यामध्ये प पहिला जो आहे कस्टमर, दुसरा आहे डिटोरेटेड, तिसरा आहे कंप्लेंट आणि चौथा आहे एक्सपोनंटली. तर बघा ह्याच्यामध्ये तुम्हाला जर माहिती असेल तर एक्सपोनंटलीचं स्पेलिंग जे आहे ना ते कसं पाहिजे, E X P O E N T I A L Y.
तर टी याचं स्पेलिंग जे आहे ते स्पेलिंग इथे चार नंबरचा पर्याय जो आहे तो तुमचा बरोबर आहे. इनकरेक्ट स्पेलिंग आहे, करेक्टेड नाही. ठीक आहे, आपल्याला इनकरेक्टच विचारलेलं आहे, त्याच्यामुळे इनकरेक्टच शोधायचं आहे. हे बाकीचे कस्टम हे जे आहेत हे करेक्ट स्पेलिंग आहेत. ओके, त्यानंतरचा पर्याय बघा, त्यानंतरचा क्वेश्चन बघा आपला, Select the correct punctuated per phrase to fill in the blanks. James started had been arrested to the, arrested on the seventeenth day of December at Edinburgh की day of December at Edinburgh की day of December at Edinburgh की day of December at Edinburgh. आता याच्यामध्ये पंक्च्युएट दिलेलं आहे, बरोबर आहे. तर चारही वाक्य सारखेच आहेत, पण पंक्च्युएशन वेगवेगळं दिलेलं आहे. तर तुम्हाला एक सांगू का मैत्रिणींनो, महिन्यातील दिवस, तारीख, स्थळ आणि एका पाठोपाठ लिहितात ना, त्यामध्ये इन्व्हर्टेड कॉमा वापरतात. काय वापरतात? कॉमा. त्यामुळे इथं जो पर्याय आहे ना, इथं कॉमा वापरला जातो. इथं काय वापरला जातो? कॉमा वापरला जातो. तर बघा इथे पर्याय क्रमांक आपल्याला चार हे बरोबर उत्तर असणार आहे. तर सॉरी, इथे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आपलं बरोबर असेल. ओके, म्हणजेच काय इथे सॉरी हां, इथे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर बरोबर असेल, कारण इथे कॉमा आलेला आहे, हो की नाही? म्हणजेच आपलं ऑप्शन नंबर तीन हे बरोबर आहे. लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न येतो बघा, काय येतो की select the option that express the given sentence in a active voice. तर आपल्याला अरे ॲक्टिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स नाही टाकलं आहे काय नाही? ओके ओके, हरकत नाही. आपण तर ॲक्टिव्ह व्हॉइसचं सेंटेन्स आपल्याला करायचं होतं, त्याच्यामध्ये तुम्हाला एक सेंटेन्स दिलेलं होतं. ठीक आहे, आपण पुढच्या लेक्चरमध्ये घेऊया ते. ओके, बघा, an inquiry I learn that an inquiry I learn that you are a guilty. बरोबर आहे. मग आता इथे पर्याय दिलेला आहे तुम्हाला, काय म्हटलं आहे question, the given sentence has an error, select the option that correctly rectify the error. आता बघा, ॲट इन्क्वायरी, ॲट इन्क्वायरी म्हणजे काय? ॲट इन्क्वायरी हा शब्द प्रयोग कसा केलेला आहे वा वरच्या वाक्यात, तर चूक आहे. त्याऐवजी काय पाहिजे होतं? ऑन इन्क्वायरी पाहिजे होतं. त्याऐवजी काय पाहिजे होतं? ऑन इन्क्वायरी पाहिजे होतं ना, ॲट इन्क्वायरी नाही विचारत. म्हणून आपल्याला प पर्याय क्रमांक चार जो आहे तो बरोबर असणार आहे. ओके, त्यानंतरचा प्रश्न येतो बघा, दोन आपले तीन प्रश्न राहिलेले आहेत. Select the most appropriate question tag to fill in the blank. Question tag fill in the blank. Have, आता बघा, none of the none of them have received a vaccination for hepatitis A. काय येईल इथं? Have them, haven't them, haven't they की have they. तर ह्यामध्ये पर्याय क्रमांक चार जो आहे ना तो तुमचा बरोबर असेल, have they. Okay, तर नन ऑफ देम. नेक्स्ट आहे select the most appropriate question tag to fill in the blanks. Your son need a bike. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे बघा, तर ह्याचं उत्तर असेल ह्याचं उत्तर असेल की डझंट ही, बघा न काय असेल आपलं डझंट ही किंवा येस इजंट it आणि डस ही किंवा डझंट ही. तर बघा याचं उत्तर जे आहे ना ते काय असणार आहे, येस. ओके, तर ह्याचं उत्तर जे असणार आहे ते तुमचं पर्याय क्रमांक एक असेल, डझंट ही. ओके, त्यानंतरचं बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला last question. Select the most appropriate option, fill in the blank. None in the class like him because of his behaviour. कोणीही त्याला त्याच्या क्लासमध्ये आवडत नाही किंवा त्याला कोणालाही तो आवडत नाही, कारण काय आहे की तो डिसेंट आहे, क्रूड आहे की असर्टिव्ह आहे की सेल्फलेस आहे. डिसेंट म्हणजे सभ्य, क्रूड म्हणजे असभ्य, असर्टिव्ह म्हणजे आरो अरेरावी करणारा, सेल्फलेस म्हणजे निस्वार्थी आहे. तर क्रूड असभ्य आहे, त्याच्यामुळे तो असभ्य असल्यामुळे त्याला कोणाही कोणालाही तो आवडत नाही. None in the class like him because he is a crude behaviour. काय पाहिजे? क्रूड बिहेवियर पाहिजे, बरोबर आहे. तर अशा प्रकारे आपले आजचे पंधरा प्रश्न संपलेले आहेत. तर मैत्रिणींनो, अशाच प्रकारे आपण इंग्रजी, मराठी, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न घेत असतो. तर सामान्य सामान्य ज्ञानचे आपले दोन प्रश्न होत अस दोन प्रश्नपत्रिका होत असतात आठवड्यामध्ये आणि बाकीच्या विषयाची एक एक प्रश्नपत्रिका होत असते, कारण बाकीचे विषय तुम्ही फार छान प्रकारे करून घेता आणि ते फास्टमध्ये सोडवणार पण पण सामान्य ज्ञान हा एवढा व्हास्ट सिलेबस आहे, याचा एवढा व्हास्ट सिलेबस आहे ना की त्याचे प्रश्न तुम्ही जेवढे जास्त करणार तेवढं जास्त तुम्हाला फायदा होणार. ठीक आहे, तर चला आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला असेल, तुम्हाला जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा आणि आणखी तुम्हाला जर याच्यापेक्षा डिटेल व्हिडिओ बनवून पाहिजे असेल तर मला एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर चला भेटूया मग. आणि हो, आपल्या मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, कारण ज्ञान हे दिल्याने वाढत असते, है ना, बरोबर आहे. तर आता भेटूया मग उद्याच्या लेक्चरमध्ये. जाता जाता परत तुम्हाला रोजचंच सांगेल की आपल्याला रोज खूप काही नवीन मिळत असतं, रोजचं नवीन आयुष्य मिळत असते. आपण सकाळी उठल्यानंतर जिवंत आहे हे बघितल्यानंतर खूप छान वाटते आपल्याला आणि ते फक्त आणि फक्त देवाचीच कृपा असते. तर ज्या गॉ ज्यांनी आपल्याला हे एवढं छान सुंदर आयुष्य दिलेलं आहे अशा निसर्गाला तर आपण धन्यवाद म्हणतोच, पण तेवढं धन्यवाद म्हणण्यापेक्षा आपण रोज एका व्यक्तीला मदत करा. रोज नाही झालं तर जेव्हा तुम्हाला तुमच्यासमोर एखाद्या व्यक्तीला मदत करण्याची संधी मिळेल तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला मदत करा आणि तुम्ही ज्या व्यक्तीला मदत केली आहे त्याच व्यक्तीला सांगा की तुम्हीही एका व्यक्तीला मदत करा. ठीक आहे. तर जाता जाता thank you for watching as usual and bye bye, good night.